किती महिन्याचा आहे बोकड?
16 महिन्यात.
याचं वजन किती आहे अंदाजे?
80 किलो.
तुमची मागणी काय आहे? कितीपर्यंत देणार आहे तुम्ही?
आमची मागणी 45
अच्छा.
45,000 रुपये.
तुमचं नाव सांगा, गाव सांगा.
माझं नाव सतीश कृष्णासिंग राजपूत, राहणार पारनेर, अंबड तालुका, जिल्हा जालना.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
7720883123.
समजा एखाद्या ग्राहकाने तुम्हाला जर फोन केला तर तुम्ही देसाल का याला?
हा. हा, देऊ ना.
जात
तर मित्रांनो हा
जातीचं कोणत्या जातीचं आहे?
सोजत जातीचा बोकड आहे. तुम्हाला जर लागत असल्यास राजपूतनी सांगितलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करून हा बोकड सध्या विक्रीला आहे आणि कोणतीही रोगराई याला झालेली नाही. तुम्ही प्रत्यक्षात येऊन बघूसुद्धा शकता की हा 80 किलोचा आहे आणि खात्रीशीर हा बोकड आहे. तुम्ही नक्की आमच्या नंबरवर किंवा आमच्या चॅनललासुद्धा तुम्ही कमेंट करून अधिक माहिती विचारू शकता.
ताणलं ते इथं काय ते केस गेले का रे इथं?
हे जाऊन जाऊन घाशील ते कसं.
पळतो नाही तो.
झाला खाऊन देऊ.
सोड ना. कानावर बाजार.
अरे अरे.
बाबू येतो लगे.
शर्ट.
बाहेर जाऊन तुम्ही कसं
राहू द्या ना.
दिसणार नाही आपण व्यवस्थित.
नाही नाही.
आधार पडल्यासारखं झालेलं आहे ना.
भारी बनेल राव.
एक टाका पेशल.
राहू द्या, काय अडचण नाही, साधं.
बाहेर घेऊन त्याला बाहेर बाहेर मोठा दिसून.
नाही नाही, इथून काढतो मी बरोबर. हे दुसरं चालू आहे तो.